नमस्कार, आज अकरा जुलै दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, सनदी अधिकारी सेवेसाठी की मिरवण्यासाठी. पूजा खेडकर प्रकरणाने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या निवड आणि पडताळणी प्रक्रियेसोबतच या सेवेत येण्यामागच्या मानसिकतेवरही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. सर्वांना माहिती आहे की बहुना आपण देखील यू पी एस सीची तयारी करत आहोत व यू पी एस सीमध्ये जी मेन्ससाठी जी एस फोर हा विषय आहे की बहुना सब्जेक्ट पेपर आहे, त्या पेपरमध्ये आपल्याला इथिक्स या विषयाचा अभ्यास करावा लागतो, बरोबर आहे. मग इथिक्समध्येच काय तर नीतिशास्त्र. नीतिशास्त्रामध्ये एकशे पंचवीस मार्काच्या आपल्याला केस स्टडी असतात की आपण सिंपती वगैरे कशा पद्धतीने ठेवूयात, म्हणजे सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर तुम्ही कशा पद्धतीने जी जनता आहे त्यांच्या त्यांच्यापेक्षा वगैरे किंवा म्हणजे त्यांची सेवा कशा पद्धतीने करता. कारण पहा, लोकशाहीमध्ये कोण मालक असतं? लोकशाहीमध्ये जे ias अधिकारी वगैरे असणार आहेत ते जनतेचे सेवक असतील व जनता इथे मालक असेल किंवा जनता जनार्दन अशा पद्धतीने आपण म्हणतो. पण सध्याला तुम्ही पाहिलात का, जे इंस्टाग्रामवरती रील्स असतात किंवा अगदीच आपण यूट्यूबवरती जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे असतात त्यामध्ये आपल्याला royal entry अशा पद्धतीने दिसते की बस, म्हणजे I A एसला ना एक मोठी कास्टच इथं देण्याचा एक प्रयत्न झालेला आपल्याला दिसत आहे. म्हणजे ias एक समाजामध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलात ना तर हे कास्ट आहे, ओके. म्हणजे त्यांची royal entry, ओके, रॉयल म्हटल्यानंतर समजून येईल ना आपल्याला की हे राजे आहेत व हे आपल्यावर राज्य करतात. पण उलट तसं आहे का? तसं नाही आहे. तर जनता इथली मालक आहे, पण झालं काय तर I A such इथला मालक झालेला आहे व जनता त्यांची सेवक अशा पद्धतीने इथं झालं. व अगदीच पूजा खेडकर प्रकरणामध्ये तर ते कदाचित एक काकण पुढेच गेलं आपल्याला दिसतं. म्हणजे अगदीच आपण एन टी एवरती थोडंसं टीकास्त्र वगैरे करत होतो की एन टी एमध्ये अशा पद्धतीने घोळ वगैरे होत आहेत किंवा की बहुना मी पण पहा अठरा जून रोजी नेट परीक्षा देऊन आल्यानंतर यू पी एस सीचे गुणगान वगैरे गात होतो की बाबा यू पी एस सीमध्ये अशा पद्धतीने स्कॅम वगैरे होत नाहीत, पण हे तर अगदीच अलग लेवल की धांदली चल रही है असं तुम्ही म्हणू शकता. व अगदीच जर तुम्ही पाहिलात ना यू पी एस सी दोन हजार चोवीसला दरवर्षी पहा यू पी एस सी काय करायची, प्रिलिमची जी नेम लिस्ट असतं ना ती जाहीर करायची, पण यावर्षी तर यू पी एस सीने नेम लिस्ट पण जाहीर केलं नाही. म्हणजे आता अशा पद्धतीने जर एखाद्या वेळेस पूजा खेडकर सारखे वगैरे म्हणजे अधिकारी वगैरे जर आले असतील किंवा आम्ही प्रिलिम पण पास झालेलो वगैरे, पण आपल्याला त्यांचा रोल नंबर आणि ते नाव समजणारच नाही ना. मग इथं ट्रान्सपरन्सी कमी होते यू पी एस सीची व पहा यू पी एस सीची जी क्रेडिबिलिटी आहे ना ती पण इथं कमी होते. आता अगदीच पहा जे सेंट्रलच्या संस्था आहेत ना त्यांची क्रेडिबिलिटी इथं खूप कमी होत आहे, त्यानिमित्ताने यू पी एस सीची पण आता इथं खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर क्रेडिबिलिटीचा इश्यू आहे. पण पाहूयात यू पी एस सी तर आपल्याला त्याची उत्तरं वगैरे देणार नाही. पहा यू पी एस सीमध्ये पण खरंच खूप बदल असणं गरजेचे आहेत, म्हणजे खूप बदल होणं गरजेचे आहेत, कारण अगदीच त्यांनी हम करेसो कायदा अशा पद्धतीने तर चालू शकत नाहीत ना, ओके. पण पाहूयात नक्कीच आगामी काळात वगैरे बदल होतील या आशेवर आपण पुढे जाऊयात. त्यानंतर एम पी एस सी दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार पंचवीस अगदीच तुमची पण त्याच लेवलवरती वगैरे होणार आहे. जी एस फोर तुम्ही पण तशा पद्धतीने अभ्यास करा. ओके, नीतिशास्त्र आहे विषय चांगला आहे, पण पहा आपण प्रशासनात गेल्यानंतर पण त्या विषयाचा अगदीच व्हॅल्यू वगैरे देऊयात आपण, हे आपलं थोडंसं गरजेचं आहे. कारण सिंपती वगैरे जर तुम्ही जनतेची सोबत वगैरे जर नाही ठेवलात तर म्हणजे सनदी अधिकारी तुम्हाला सेवेसाठी पाहिजे की मिरवण्यासाठी असाच प्रश्नचिन्ह तिथं निर्माण होतो. त्यामुळे तुम्हाला पण खऱ्याच अर्थाने विचार करणं गरजेचं आहे की आपल्याला खरंच सेवेसाठी जायचं आहे प्रशासनात की फक्त मिरवण्यासाठी, हे थोडंसं तुम्ही आज रात्री विचार नक्की करू शकता. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, सत्ताधाऱ्यांचाच गोंधळ, आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधिमंडळाचे कामकाज ठप्प. सर्वांना माहिती आहे आरक्षण म्हणजे एकीकडे मराठा आरक्षण तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण, या दोघांचा म्हणजे थोडंसं प्रश्न उपस्थित होत आहेत, बरोबर. मग त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, पण त्या बैठकीला विरोधकांनी दांडी मारली. त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी विरोधांच्या विरोधातच काय केलं, काल अधिवेशन सॉरी जे सभा आहे ते कामकाज ठप्प पाडण्याचं वगैरे त्यांनी काम केलेलं आपल्याला दिसत आहे. ओके, त्यानंतर पुढे या, हिंगोली, नांदेड, परभणी, जालना जिल्ह्यांत भूकंपाचे धक्के, तीव्रता रिश्टर स्केलवर चार पॉईंट पाच इतकी आहे. चार वर्षांत पंचवीस भूकंप झाल्याचे आपल्याला आढळून येतात मराठवाड्यामध्ये. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, मुस्लिम महिला पोटगी मागू शकते. भारतीय फौजदारी संहितेच्या कलम एकशे पंचवीस अंतर्गत मुस्लिम महिला तिच्या पतीकडून पोटगी मागू शकते असा दूरगामी परिणाम करणारा महत्त्वाचा निकाल काल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आता अगदी हे गरजेचं आहे का, तर एस ए वगैरे लिहित असताना ना महिलेसंदर्भात जे सुप्रीम कोर्टाने मागच्या एक वर्षामधील जे हे दिलेले जजमेंट दिलेत ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. व इथून तुम्ही डायरेक्टली लिंक करू शकता की बा आपल्याकडे काय होत आहे, महिला सक्षमीकरणासाठी सुप्रीम कोर्ट पण काय प्रयत्नशील आहे असं तुम्ही इथं लिहू शकता. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे महागाई भत्त्यात चार टक्के वाढ झालेली आहे. म्हणजेच काय, तर आता जे राज्य सरकारचे जे कर्मचारी होते त्यांना महागाई भत्ता पूर्वी सेहेचाळीस टक्के होता, आता त्यांची पगारवाढ होऊन पन्नास टक्के अशा पद्धतीने महागाई भत्ता त्यांना मिळणार आहे. व ही चांगली न्यूज आहे जे सरकारी सेवेत आहेत त्यांच्यासाठी. ओके, त्यामुळे तुम्हाला पण एक मोटिवेशन भेटेल की बा सरकारी सेवेमध्ये कशामुळे जायचं. तर पहा, प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला महागाई भत्ता भेटेलच अशा पद्धतीची तिथं शाश्वती नाही आहे, अलाउन्सेस तिथं मिळण्याची शाश्वती कमी असते. फक्त त्यांनी काय बोलतात, पॅकेज बोलतात. ओके, त्या पॅकेजमध्ये डायरेक्टली टेन लॅक पॅकेज वगैरे अशा पद्धतीने असतं, पण तिथे डायरेक्टली जे उर्वरित पॅकेज वगैरे असतात ना ते ते नसतात. तर अगदीच जर तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये गेलात ना तर तिथे आपला बेसिक पेमेंट थोडीशी कमी भेटेल, पण तुमचे अलाउन्सेस ते असतात ना ते खूप जास्त असतात, हे तुम्हाला मान्य असणं गरजेचं आहे. व अशा पद्धतीने म्हणजे इलेक्शन इयर वगैरे आलं किंवा दरवर्षी तुमची पगारवाढ वगैरे तिथं होत असते, तर अशा पद्धतीने आता काय पन्नास टक्के इथं काय झालेली आहे महागाई भत्तामध्ये वाढ त्यांना दिलेली आहे. ओके, चांगली न्यूज आहे. त्यानंतर पुढची न्यूज पहा, सीबीआयवर केंद्राचेच नियंत्रण, सुप्रीम कोर्टाचा काल निकाल दिलेला आहे. ओके, म्हणजे सुनावणी अद्याप बाकी आहे, तरी देखील पहा सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा सुनावणी चालू होती त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने काय निदर्शनास आणून दिलं पहा, तर दिल्ली विशेष पोलीस आस्थापना कायदा नाईन्टीन फोर्टी सिक्स या कायद्यानुसार जे सी बी आय जी बॉडी आहे ती कोणाच्या अंतर्गत आहे, फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच बॉ अंतर्गत आहे असं सुप्रीम कोर्टाने काल म्हटलेलं आहे. ओके, त्यामुळे परत एकदा सी बी आयची जर क्रेडिबिलिटी वगैरे जर आलं तर तुम्ही लिहू शकता की हे संपूर्ण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एजन्सी आहेत असं तुम्ही सांगता येतं. त्यानंतर पुढे चला, आता पहा येथे आपल्यासाठी जास्त न्यूज गरजेच्या दिसत नाही आहेत. ओके, स्किप करू शकता, सत्ताकारणाच्या न्यूज आहेत. त्यानंतर असत्याची फॅक्टरी बंद पडो सगळ्यांचीच, उत्पल व बा यांनी हा लेख लिहिला आहे व याच्यामध्ये पहा नऊ जुलै आणि दहा जुलैचा काय यांनी एक थोडंसं रेफरन्स दिलेला आहे. नऊ जुलैला बीजेपीचे प्रवक्त्यांनी पहिली बाजू मांडली होती, त्यानंतर दहा जुलैला I N सीच्या प्रवक्त्यांनी दुसरी बाजू मांडली व या दोघांचं पण कॉम्बिनेशन करून आज अकरा जुलैला काय केलेली आहे, एका नागरिकांनी किंवा नागरिक आपण जे नागरिक आहोत या नागरिकांच्या बिहाफ ऑफ उत्पल बा यांनी काय केलेले आहे, हा लेख लिहिलेला आहे. व या लेखमध्ये त्यांनी तेच लिहिलेलं आहे की कोणतं पण असू द्या, म्हणजे बीजेपी असू द्या किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस असू द्या, या दोघांपैकी कोण या दोन्ही पक्षांपैकी कोणत्याही एका पक्षाने जर असत्य पसरवत असेल तर त्यांचा निषेध होणं गरजेचंच आहे व तशा पद्धतीने त्यांची बिमोड होणं गरजेचं आहे असं या ले असं या लेखामध्ये लेखक म्हणतात. व पहा इथे ना दोन हजार अठरा मध्ये एक केस देण्यात आलेली आहे किंवा अगदीच अमित शहा यांचं भाषण दिलेलं आहे. दोन हजार अठरा सालीचं हे भाषण आहे अमित शहा यांचं राजस्थानमध्ये बोलत असताना अमित शहा यांनी काय म्हटले होते पहा, I T sale बीजेपीचं कशा पद्धतीने काम करतं ते समजावून सांगत होते. म्हणजे त्यांचे बत्तीस लाख लोकांचा एक ग्रुप आहे म्हण, म्हणजे असं एकच ग्रुप नाही तर अगदीच अलग अलग ग्रुप आहेत. ओके, मग त्या ग्रुपमध्ये पहा हम बत्तीस लाख लोगों के व्हाट्सएप ग्रुप बना के खडे थे. ओके, अशा पद्धतीने त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं अमित शहा यांनी. ओके, म्हणजे बत्तीस लाख लोकांचं व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. ओके, मग त्या ग्रुपमध्ये पहा जे नरेटिव्ह वगैरे सेट केलं जातं बीजेपीचे ते कशा पद्धतीने केलं जातं हे इथं दिलेलं आहे. आता पहा हे आपल्या विषयाचा भाग नाही आहे किंवा यू पी एस सी आणि एम पी एस सीला येत नाही, तरी पण पहा अगदी जर तुम्हाला शक्य झालं तर हा लेख वाचून घ्या, इथून इथपर्यंत तरी वाचून घ्या, अमित शहा यांचं स्टेटमेंट तरी नक्की तुम्ही वाचून घेऊ शकता किंवा यूट्यूबवर त्यांचे व्हिडिओ आहेत की कशा पद्धतीने बीजेपीचा I T sale काम करतं ते ते तुम्हाला नक्की समजून येईल. व पहा अशा पद्धतीने किंवा ह्या व्हॉट्सअप ग्रुपच्या जर मदतीने जर असत्य पसरवलं जात असेल तर खरंच आपल्याला निषेध करणं गरजेचं आहे किंवा या असत्याचा बिमोड करणं खूप गरजेचं आहे असं आपण इथं बेसिकली म्हणू शकतो. ओके, त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे गोमाता पुराण आणि संविधान. आता पहा आपल्या भारतीय संविधानामध्ये गोमाता किंवा अगदी जी गाय आहे ना तिला मातेचा दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, व गाईला माता मानण्यासाठी किंवा संविधानामध्ये त्याचा उल्लेख करण्यासाठी जेव्हा हा विषय मांडण्यात आला एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये जेव्हा विषय मांडण्यात आला ना त्यावेळेस संसदेमध्ये पण गदारोळ थोडासा झालेला होता किंवा आपण गाईला माता वगैरे तर मानलेला आहे, आपल्या पुराणांमध्ये वगैरे दिलेलं आहे, ते मान्य आहे, पण संविधानामध्ये कशामुळे त्याला दर्जा वगैरे द्यायचा याबद्दल. आता पहा गोमाताचं आपल्याला जर स्टेटमेंट वगैरे पाहिलं किंवा म्हणजे हे आर्टिकल आपल्या भारतीय संविधानामध्ये असणं गरजेचं वगैरे असं प्र म्हणजे जर पाहिलं ना तर आपल्याला एक क्षुल्लक वाटतं किंवा हे सिम्पल स्टेटमेंट आहे असं वाटतं, बरोबर, म्हणजे याची काही जास्त गरजेची वगैरे नव्हतं असं वाटतं. पण पहा अगदीच हा जो आर्टिकल होता ना तो खूप वादग्रस्त देखील ठरलेला आहे.
व याची भारतीय संविधानामध्ये घेण्याची गरज काय होती, तर पहा आपल्याकडे तीन गोष्टी आहेत, म्हणजे तीन कर्तव्ये यामध्ये सांगण्यात आलेली आहेत. एक, आधुनिक व शास्त्रीयदृष्ट्या कृषी पशुसंवर्धनाची व्यवस्था करणे. दुसरं आहे गाई व वासरे इतर दुभती आणि जुब जुंपणीची गुर गुरे यांच्या जातींचे जतन करणे व त्या जाती सुधारणे. व तिसरा आहे या जनावरांच्या कत्तलीस मनाई करण्यासाठी उपाययोजना करणे. व शेवटचं जे कत्तलीस मनाई करणे हे थोडंसं वादग्रस्त ठरलेलं होतं. ओके, म्हणजे पहा भारतीय संविधान याच्या पूर्वी पण मी बोलत असताना सांगितलेलं असेल पहा की भारतीय संविधान फक्त जे मानव आहेत त्यांची गॅरंटी देत नाही, तर अगदीच जे प्राणी प्राणी वगैरे आहेत किंवा अगदीच आपल्यासोबत जे सजीव राहतात त्यांच्या सर्वांची गॅरंटी घेतं आर्टिकल ट्वेंटी वन. त्यासाठीच पहा ब्युटिफुल आहे आपलं खूप संविधान, हेच इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पण या संदर्भातच हे आर्टिकल टाकण्यात आलं व तिथं फक्त म्हणजे संपूर्ण प्राणीमात्रांसाठी गोमाता आपण एक काय केलं, आपली माता या नात्याने आपण त्यांना काय संविधानामध्ये थोडंसं एक स्थान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, व यासाठीच पहा पहिल्यांदा आपण काय केलं, त्याला मूलभूत हक्कामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला फंडामेंटल राईटबद्दल, पण फंडामेंटल राईटमध्ये ते वर्क करू शकलं नाही. यासाठीच आपण त्याला कुठं टाकलेलं आहे, आपल्या मूलभूत सॉरी म्हणजे जे मार्ग राज्याची जी नीतिनिर्देशक तत्वे आहेत ना त्यामध्ये आपण काय याचा उल्लेख केलेला आहे किंवा अगदीच याला आपण तिथं इन्सर्ट केलेला आहे. व आर्टिकल कितवा आहे, आर्टिकल फोर्टी एट अंतर्गत हे सर्व काही देण्यात आलेलं आहे. I hope तुम्हाला हे सर्व सॉरी समजत असेल. व पहा गायीचा मुद्दा हा एवढा महत्त्वाचा का आहे, तर पहा गायीचा मुद्दा स्वातंत्र्य आंदोलनातच पेटला होता. ब्रिटिश गोमांस बीफ खात त्यातून आपला धर्म बुडतो अशी काही धारणा होती. तसेच हिंदू मुस्लिमांमध्येही या मुद्द्यांवरून तणाव निर्माण करण्यात ब्रिटिश यशस्वी झाले होते. म्हणजे पहा डिवाइड अँड रूल जेव्हा केलं जात होतं ना त्यावेळेस हेच मुद्दे आपला थोडेसे डोके वर काढत असलेले दिसत होते. त्यासाठीच भारतीय संविधानाने पुन्हा काय यांना संरक्षण दिलं, ज्यामुळे काय होईल पुन्हा भारतीय समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये व मुस्लिम आणि हिंदू एकत्र गुणागोविंदाने राहावे यासाठीच भारतीय संविधानाने काय केलं आहे article twenty sorry article forty eight अंतर्गत यांना थोडंसं काय संरक्षण देण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे. I hope तुम्हाला हे सर्व काही समजत असेल. त्यानंतर पुढे चला, पुरवणीची बतावणी. राज्याची खंक झालेली तिजोरी कशी भरणार आणि या खंक होत चाललेल्या तिजोरीची खंत सत्ताधाऱ्यांस आहे का, हा खराच प्रश्नचिन्ह आहे. कारण आता इथे थोडंसं देण्यात आलेलं आहे. तर पहा अगदीच आपण किती I think चार तारखेला आपलं एक व्हिडिओ आलेलं होतं व त्यानंतर पहा पाच पासून आज अकरा तारीख आहे म्हणजे पाच ते दहा अगदी सहा दिवसाचा कालावधीमध्ये गॅप पडला आपला. ओके, मग पहा या सहा दिवसांमध्ये ना राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पुरवणी मागण्या मागण्या सॉरी पुरवणी मागण्या मान्य करून घेतल्या व ते पंच्याण्णव हजार कोटी इतक्या रुपयाच्या पुरवणी मागण्या होत्या. व पहा आपल्या बजेटमध्ये ना एक तरतूद आहे पुरवणी मागणी. आता पुरवणी मागणी म्हणजे काय हे थोडंसं तुम्हाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न करेन. तर पहा आता अगदीच जर पाहिलं आता माझं तीन महिन्याचं रिचार्ज आहे. ओके, तीन महिन्याचं रिचार्ज आहे व मला दोन जी बी पर डे मिळत असतं, to G B per day हा डाटा मला मिळत असतो, बरोबर. पण पहा, आज मला मॅच बघायची होती, मग मी काय केलं, टू जी बीचा पूर्ण डाटा माझा आजच्या दिवसाचा कोटा संपलेला आहे, बरोबर. मग पहा, माझं तीन महिन्याचं तर रिचार्ज आहे, बरोबर, पण आजच्या दिवसाचा माझा कोटा संपलेला आहे, म्हणजे माझ्याजवळ रिचार्ज नाही आहे. मग मी कॉल केला माझ्या मित्राला व मला म्हटलं की बाबा माझं जिओचा असा असा नंबर आहे व मला एकोणीस सॉरी आता I think एकवीस रुपये काहीतरी झालेला आहे, I don't know that, तरी पण पहा एकवीस किंवा एकोणीस रुपये तशा पद्धतीने आहे. ओके, तर एकवीस रुपये चं मला रिचार्ज कर, ते कशासाठी, data add on. Okay, data add on म्हणजेच काय होतं पहा, दोन जी बी मला एका दिवसासाठी परत एकदा एक्स्ट्रा भेटू शकतं. ओके, तशा पद्धतीने जे रिचार्ज केलं जातं त्यालाच काय पुरवणी मागणी म्हणतात. ओके, मग अगदी पहा, हे तीन महिन्याचं जे रिचार्ज होतं ते बजेट व एका दिवसासाठीचं रिचार्ज संपल्यानंतर जे काही मागणी केली जाते तर ते पुरवणी मागणी, व ही पुरवणी मागणी अगदी त्याच बजेटमधूनच घेतली जाते असं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे पहा, व ही आपलं जे बजेट आहे, बजेटचे पैसे तर पुन्हा येणार आहेत. ओके, बजेटचे पैसे लगेचच्या लगेच खर्च झाला तर येणार नाहीत, पण आजच आपल्याजवळ पैसे कमी पडलेले आहेत, या नात्याने आपण काय पुढच्या बजेटमध्ये जे काही रक्कम आहे त्याची रक्कम पहिल्यांदाच मागून घेणे म्हणजेच काय पुरवणी मागणी, व ते आपल्याला दहा टक्क्यापर्यंतची पुरवणी मागणी आपल्याला घेता येते. पण यावेळेस महाराष्ट्र राज्य सरकारचे जे अर्थमंत्री आहेत त्यांनी किती पंधरा टक्क्याची पुरवणी मागणी मागितलेली आहे. म्हणजे पंधरा टक्क्याची मागणी मागत सॉरी पंधरा टक्क्यापर्यंतची मागणी मागता येते का, तर बिलकुल मागता येते, पण आपल्याकडे एक ही आहे की आपण दहा टक्क्यापर्यंतचीच मागणी तिथं मागायची असं तिथं पायगंडा आहे. पण यावेळेस तो सगळं काही मोडलेलं आपल्या इथं बेसिकली दिसत आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. तर पहा, परीक्षेला प्रश्न येऊ शकतो की पुरवणी मागण्या कितीपर्यंत मागाव्यात असं संकेत आहे, तर दहा टक्क्यापर्यंतच संकेत आहे, पण यावेळेस ते पुढे पण जाऊ शकतं. पहा, संकेत म्हटल्यानंतर फक्त तिथं एक सिग्नल आहे, त्याच्या पुढे पण आपण जाऊ शकतो ना, सिग्नल तर मोडू शकतो, अगदी तसंच यावेळेस मोडण्यात आलेला आहे. ओके, तर हे थोडंसं गरजेचं होतं. बाकी तर पहा यामध्ये जास्त मला काही दिसत नाहीये. हा, आता इथं सांगण्यात आलेलं आहे की आठ हजार सॉरी आठ लाख कोटी राज्याचं काय कर्जाचं डोंगर महाराष्ट्र सरकारवरती आहे किंवा राज्यावरती आहे, तरी देखील अशा पद्धतीची मागण्या वगैरे आलेल्या आहेत. व हे जे पंच्याण्णव हजार कोटी रुपये जे मागण्यात आलेले आहेत किंवा ही जी पुरवणी मागणी आलेली आहे ना, हे जास्त कोणाला जात आहे तर एन सी पीचे जे खाते आहेत त्यांना जास्त देण्यात आलेलं आहे. जसं की महिला बाल विकास त्यांच्याकडेच आहे, कृषी पण त्यांच्याकडेच आहे, अर्थ खातं पण त्यांच्याकडेच आहे, या सर्व खात्यांमध्ये जास्त पैसा वगैरे वाटत आहेत असं इथं दिलेलं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांना पंधरा हजार कोटी वगैरे देण्यात येणार आहेत, पण ते आपल्यासाठी मला नाही वाटत की जास्त गरजेचं आहे व परीक्षेला पण असे प्रश्न येतील, त्यामुळे स्किप करू शकता. त्यानंतर लोकसंख्याशास्त्राचा हा लेख आलेला आहे, अगदीच जर शक्य झालं तर वाचून घ्या. आता पहा, थोडासा वेळ पण जास्त झालेला आहे व ना थोडंसं घसा खरखर करत आहे. म्हणजे मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, पाच दिवस कुठे गायब झालेलो होतो तर मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, सॉरी फॉर that. म्हणजे पूर्वसूचना न देताच मी ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे होतो. व अगदीच पहा पुढल्या आणखीन म्हणजे पुन्हा पण मला थोडंसं जावं लागेल, त्याबद्दल क्षमस्व. पण पहा आल्यानंतर ना मी परत हे करण्याचा प्रयत्न नक्की करेन, त्यामुळेच पहा मी आज the Hindu पण घेतलेलं नाही आहे. त्यानंतर अगदीच हा लेख प्लीज तुम्ही वाचून घ्या व यावरून ना आन्सर रायटिंग पण अगदी चांगल्या पद्धतीने होईल. ओके, किंबहुना आपण काय करूयात, उद्या सकाळी जेव्हा लेक्चर घेईन ना मी त्यावेळेस मी हा लेख नक्की तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यानंतर पुढचं हे कंबाईन परीक्षेला वगैरे अगदी महत्त्वाचा पॉईंट ठरू शकतो. चीनी सैन्याविरोधात उत्तुंग पर्वतीय क्षेत्रात रणगाडा फर प्रभावी ठरेल प्रश्नचिन्ह. पहा आता ना भारतीय जे डी आर डी ओ आहे, okay D R D O संरक्षण क्षेत्रामध्ये जे शस्त्र वगैरे आहेत ना त्याच्यासाठी जे रिसर्च केलं जातं ते डी आर डी ओ या संस्थेकडून केले जाते. मग त्यांनी ना एक रणगाडा तयार करत आहेत जे की वजनाने खूप कमी आहे, वजनाने हलका रणगाडा आहे ज्याचं नाव आहे झोरावर. ओके, लक्षात ठेवा, आपल्याला पूर्वीच्या मूवीजमध्ये ना हे विलनचं नाव असायचं पहा जोरावर, अगदी त्या नावाने काय हे रणगाडा तयार केलं गेलेलं आहे व याची टेस्टिंग वगैरे सध्याला होत आहे. ओके, गुजरातमध्ये याची टेस्टिंग झालेली आहे व ती यशस्वीरित्या पार पडली. मग त्यामुळे हे दोन हजार सत्तावीस पर्यंत जर सर्व यशस्वी जर झालं तर हे भारतीय सैन्यात दाखल होईल. व झोरावरचं वजन कमी असल्यामुळे ना हे पर्वत वगैरे किंवा नदी नाले वगैरे जर असतील ना तर हे डायरेक्टली काय लवकरात लवकर पार करू शकेल असं तज्ज्ञांचा इथं सल्ला आहे. त्यासाठी वजन वजन हलकं असल्यामुळे हे लाईट वेट जे रणगाडा आहे ते आपल्याला चायनाची जी बाउंड्री आहे तिथं खूप मदत करेल असं सर्वांना वाटतं. त्यासाठी हे लक्षात ठेवा, नाव झोरावर हे कशाचं नाव आहे तर रणगाड्याचं नाव आहे, न की मिसाईल वगैरे नाही, तर हे रणगाड्याचं नाव आहे. व जरी वजनाने हलकं असलं पहा तरी यामध्ये अद्ययावत म्हणजे अपडेटेड सर्व काय म्हणतो जे वेपन्स आहेत ना तिथे इन्स्टॉल ऑलरेडी आहेत. ओके, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर बाकी पहा अयोध्येमध्ये जमीन विक्री केली जात आहे व यामध्ये कोणी कोणी किती किती जमीन घेतली हे सर्व दिलेलं आहे. पण आता हा आपला मुद्दा नाही आहे किंवा एम पी एस सी आणि यू पी एस सीसाठी गरजेची नाही बातमी, पण हे तुमच्यासाठी अगदीच जर तुम्हाला शक्य झालं तर वाचून घेऊ शकता. म्हणजे इंडियन एक्सप्रेसची ना हे काय म्हणतो करेक्ट जर्नलिझमचं एक उदाहरण आहे असं तुम्ही लक्षात घेऊ शकता. यावरती यांनी जर रिसर्च वगैरे करून हा लेख मांडलेला आहे, शक्य झालं तर प्लीज तुम्ही वाचून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण आता इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.